माझ्या महाराष्ट्रातील बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? बरे आहात ना? मला खरं सांगा, कारण नसताना घराबाहेर किती लोकं पडलात? नाही, मला माहिती आहे की आपल्यामध्ये आणि सरकारमध्ये एक विश्वासाचं नातं आहे. मी पहिल्या दिवसापासून बोलतोय. रस्त्यावरची गर्दीसुद्धा आता बरीचशी कमी झालेली आहे. ज्या सूचना तुम्हाला दिल्या जात आहेत तुम्ही काटेकोरपणाने पाळता आहात. विशेष म्हणजे रस्त्यावरती किंबहुना घराबाहेर पडू नका. बरीच लोकं त्यांनी हा संयम पाळलेला आहे. सतत हात धुवा, म्हणजे असं म्हणा पाहिजे तर की ह्या संकटाच्या मागे आपल्याला हात धुवून लागायचे. स्वच्छता टापटीप ही स्वतःची स्वतःला पाळायचे. आपल्याला कल्पना आहे की परवा मी आपल्याशी बोलताना आपल्याला सांगितलं की जीवनावश्यक वस्तूंची दुकानं म्हणजे औषधं, अन्नधान्य रोज मी तुम्हाला सांगतोय ही 24 तास उघडी राहतील. अनेक ठिकाणी ह्याचा एक चांगला परिणाम झाला, नक्की झाला, पण काही ठिकाणी असंही लक्षात आलं की काहीही कारण नसताना जणू काही आता एक तासाभरामध्ये ही दुकानं बंद होणार आहेत अशा पद्धतीने तिकडे झुंबड झाली. आपल्याला ही गर्दीच टाळायची, गर्दी नको, आपली गैरसोय होऊ नये म्हणून आणि म्हणूनच ही दुकानं 24 तास उघडी ठेवण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. हा एक धाडसी निर्णय आहे, लक्षात ठेवा. लॉकडाऊनच्या काळामध्ये ही दुकानं 24 तास उघडी ठेवणं हा एक धाडसी निर्णय आहे आणि तो फक्त सरकारने आपल्या आणि आपल्या विश्वासावरती घेतलेला आहे. कृपा करून थोडी शिस्त पाळा. अजूनही काही ठिकाणी ही पाळलेली दिसत नाही आहे, ती पाळणं अत्यंत गरजेचं आहे. भाजी मार्केटसुद्धा भाज्यांचा आता आवक जावक हा सुरू झालेला आहे. हळूहळू जशा एक एक गोष्टी लक्षात येत आहेत तशा काही सूचना आपण देतो आहोत. विशेष म्हणजे मी पुन्हा पुन्हा सांगतो की शेतीविषयक कामं करणारे जे काही आपले मजूर आहेत त्यांची ये जा थांबता कामा नये, ती थांबलेली नाही आहे. कृषी अन्नधान्य पुरवठा करणारी जी मालवाहतूक आहे ती थांबता कारण नाही, थांबवता येणार नाही, ती सुद्धा चालू आहे. पण विशेष म्हणजे एक धक्कादायक बातमी आपल्यापर्यंत सुद्धा आली असेल, मी पाहिल्यानंतर मला धक्का बसला की लोकं विशेषतः काही जिल्हांतर्गत असेल किंवा परराज्यातली लोकं असतील ती कशा पद्धतीने जायला मागतायत. एका ठिकाणी तर दुधाच्या टँकरमध्ये ती माणसं सापडली. हे भयानक आहे, हे होता कामा नये. मी आज आपल्या राज्यामध्ये जे इतर राज्यातली लोकं आहेत मी मला वाटतं परवासुद्धा बोललो होतो की काही राज्याचे मुख्यमंत्री मला फोन करतायत, मग आंध्राचे आहेत, तेलंगणाचे आहेत, आज उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचा फोन होता की उद्धवजी जरा देखिए, हमारे लोग कुछ आपके यहाँ हैं, वो यहाँ आना चाहते, लेकिन आप उनकी जरा देखभाल करिए. आता हे एक संकट आहे, संपूर्ण देश विश्व ह्याच्यात ग्रासून टाकल्यानंतर सर्वांना मी सांगतोय की आपण जिथे आहात तिथेच थांबा, कुठेही कोणी जाण्याचा प्रयत्न करू नका. अगदी परराज्यातले सुद्धा मजूर किंवा कामगार जे आपल्याकडे आहेत त्यांची सुद्धा जबाबदारी आपलं सरकार घेत आहे. अशा वेळेला मी जरूर काही ज्या स्वयंसेवी संस्था आहेत, सेवाभावी संस्था आहेत, त्यांना सुद्धा आवाहन करतोय, तुम्ही आम्हाला संपर्क करता आहात. जर का त्या त्या गावामध्ये ह्या संस्था असतील आणि त्या जर का पुढे येऊन त्यांची जबाबदारी घेऊ इच्छित असतील, सरकारला फार मोठी मदत होईल. काही ठिकाणी अशी जबाबदारी घेतलेली आहे. म्हणजे एकूणच काय की महाराष्ट्रामध्ये जे इतर राज्यातले कामगार आहेत त्यांनी आहात तिकडेच थांबावं अशी सरकारची सूचना आहे. आणि त्याचबरोबरीने इतर राज्यात जे आपले कामगार असतील किंवा जी लोकं तिथे अडकलेली असतील त्यांचीसुद्धा आपल्याकडे माहिती येते आणि तशी तशी व्यवस्था त्यांची तिथे आपण करतो आहोत. प्रत्येक राज्य सरकार ही इतर राज्यातले जे कामगार म्हणा किंवा लोकं ही त्या त्या राज्यामध्ये अडकलेली असतील आणि जे घरी जायचा प्रयत्न करतायत त्यांची जबाबदारी घेत आहेत. ही आपली एक संस्कृती आहे, ही आपली जबाबदारी आहे. कारण मी पहिल्या प्रथमच सांगितलं होतं की माणूस जगवायचा म्हणजे माणुसकी जपली पाहिजे आणि माणुसकी हा मोठा धर्म ह्यावेळेला आपल्याला उपयोगाला पडतोय. जवळपास सगळी प्रार्थना स्थळं आता बंद झालेली आहेत. मला खास करून धन्यवाद द्यायचे आहेत शिर्डी संस्थांनी 51 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला दिलेले आहेत, त्यांनी जाहीर केलेलं आहे. सिद्धिविनायकने जाहीर केलेले आहेत, ते सुद्धा 5 कोटी रुपये देत आहेत. असे अनेक संस्थानं आणि संस्था पुढे येत आहेत. सगळ्यांचं मी स्वागत करतो. ही गरज आहे, आत्ताची गरज आहे. पैशाची गरज आहे, इतर काही उपकरणांची गरज आहे. याचं कारण असं की आता आपण ह्या व्हायरसच्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यात प्रवेश केलेला आहे. आणि मी नेहमी सांगत होतो पहिल्या दिवसापासून की पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा, हा जो व्हायरस आहे तो या दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये गुणाकार करायला लागतो. गुणाकार म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही एवढ्या झपाट्याने तो पसरतो आणि पटकन संख्या आज जर का 10 असेल तर उद्या 25, 30, 50 काही होऊ शकते. आपल्याकडे सुद्धा काही केसेस वाढत आहेत, जरूर वाढत आहेत, पण त्याचबरोबरीने एक दिलासा देणारी माहिती ही पण मी आपल्याला सांगू इच्छितो की जी लोकं वेळेमध्ये आली ते आता बरेचसे व्यवस्थित आहेत आणि त्यातले काही जणं हे पूर्ण बरे होऊन आपण त्यांना घरी पाठवायला लागलेलो आहोत. ही एक जमेची बाजू आहे. याचाच अर्थ असा की कोणतीही लक्षणं ही दिसल्यानंतर ताबडतोब जर का आपण याची खबरदारी घेतली तर यातनं आपण बाहेर पडू शकतो.
आणि त्यासाठी मला खास करून खाजगी डॉक्टर्सना सांगायचे जे राज्यभर आहेत, मग शहरांमध्ये गल्ल्यांमध्ये असतील, वाड्या वस्त्यांमध्ये असतील, गावांमध्ये सुद्धा खेडोपाडी असतील, कृपा करून आपण आपला दवाखाना बंद करू नका. आपण आपला कर्मचारी वर्गसुद्धा त्यांना मी विनंती करतोय की खबरदारी घ्या. जे काही अशा लक्षणाचे रुग्ण आपल्याकडे येतील त्यांना तात्काळ सरकारी यंत्रणेकडे पुढच्या तपासासाठी पाठवा की जेणेकरून त्यांचं विलगीकरण किंवा अलगीकरण जे काय करायचं ते करून त्यांच्यावरती जर आवश्यकता असेल तर उपचार आपण सुरू करू शकतो. हे फार महत्त्वाचं आहे. यावेळेला डॉक्टर्स, सिस्टर्स, वॉर्ड बॉय सगळ्यांचीच ते अक्षरशः कमाल करतायत. त्यांचे उपकार कसे मानावे हा एक मोठा प्रश्न आहेच, पण त्यांची ही अहोरात्र मेहनत चाललेली आहे. पोलीस यंत्रणेवरती भार आहे. काही ठिकाणी आजही अनावश्यक गर्दी दिसते, काही वेळेला पोलिसांची हुज्जत घातली जाते. कृपा करून ही सगळी माणसं आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करतायत. मी मध्ये सोशल मीडियावरती सुद्धा बघितलं की पोलिसांची सुद्धा कच्ची बच्ची मुलं आहेत, ते आपल्या वडिलांना बाहेर जाताना सांगतात की बाबा नका ना जाऊ बाहेर, कोरोनासारखा मोठा धोका आहे, मोठा रोग आहे. त्यांनासुद्धा, त्यांच्या कुटुंबियांनासुद्धा, त्यांच्या मुलांसुद्धा त्यांच्या वडिलांची गरज आहे, आई वडिलांची गरज आहे. पण हे सगळे लोक त्यांच्या कुटुंबियांची, मुलाबाळांची पर्वा न करता आपल्यासाठी, होय आपल्यासाठी दिवस रात्र अहोरात्र मेहनत करतायत. किती ताण त्यांच्यावर टाकायचा, किती त्यांना त्रास द्यायचा, जे काही ते करतायत ते सगळं आपल्या हितासाठी करतायत, आपल्या रक्षणासाठी करतायत. पोलीस हा केवळ चोरांपासून आपलं रक्षण करण्यासाठी नाही आहे, दरोडाखोरांपासून आपलं रक्षण करण्यासाठी नाही आहे, तर ह्या न दिसणाऱ्या शत्रूपासून सुद्धा तो आपलं रक्षण करतोय. मला असं वाटतं आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपणही त्याला मदत केली पाहिजे. काही ठिकाणी जसं सिद्धिविनायकांनी केलं की पोलीस कर्मचाऱ्यांसुद्धा त्यांनी जेवणाची सोय केली आहे, ही यालाच माणुसकी म्हणतात, यालाच माणुसकी म्हणतात. त्यांनासुद्धा वाटलं पाहिजे की अरे ज्यांच्यासाठी मी हे सगळं मी पणाला लावतोय तो समाजसुद्धा माझी काळजी घेतोय. ह्यालाच एक नातं जपणं हे म्हणतो आहोत. आणि म्हणून काही गोष्टी ज्या आपण करतो आहोत, जसं आजच निर्णय घेतलेला आहे की राज्यभर शिवभोजन जी केंद्र आहेत त्यांची क्षमतासुद्धा आपण, म्हणजे त्या जी केंद्र चालू आहेत त्या केंद्रामध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की 2 तास चालू ठेवण्याची केंद्र ही 3 तास सुरू करा, त्यांची सुद्धा क्षमता ही वाढवा. पण याचा अर्थ असा कदापि नाही की 3 तास उघडे म्हटल्यानंतर तिकडे जाऊन गर्दी करून बसणं नाही. तिथे सुद्धा त्या केंद्रांच्या चालकांना मी सांगतोय की आपण सुद्धा ही शिस्त पाळा. या योजनेचा लाभ घेणारे जे गोरगरीब आहेत त्यांनाही मी सांगतोय की आपणही शिस्त पाळा. तिथे जेवायला गेल्यानंतर अंतर अंतर ठेवून बसा की जेणेकरून एकमेकाचा संसर्ग एकमेकाला होणार नाही. ह्याचं कारण असं की आत्तापर्यंत परदेशातून ज्या काही व्यक्ती आपल्या देशात आलेल्या आहेत, मुंबईत असतील, महाराष्ट्रामध्ये जे पसरलेले आहेत, सुरुवातीच्या काळात जेव्हा आपल्याकडे कोरोनाविषयी एक तपासणी म्हणा किंवा जागरूकता ही आलेली नव्हती, त्या काळात आलेली लोकं असतील तर त्यांच्यामध्ये किंवा त्यांच्या संपर्कात आलेली लोकं ही आता लक्षणं येत्या काही दिवसात आपल्याला दिसायला लागतील. गुणाकार गुणाकार म्हणतो तो हाच की आत्तापर्यंत लक्षात न आलेल्या लोकांमध्ये सुद्धा ही लक्षणं दिसायला लागतील. याचं कारण अनावधानाने त्यांच्या संपर्कात आपण कधी आलो होतो आपल्याला कल्पना नाही आणि ही लक्षणं दिसल्यानंतर घाबरू नका, गांगरू नका, पण वेळेत ह्या आपल्या शासकीय यंत्रणेकडे जाऊन हे लपवण्याचं काम नाही आहे, अजिबात लपवू नका. किंबहुना मी काल परवासुद्धा आपल्याला बोललेलो आहे की जर का असे काही परदेशातून जाऊन आलेल्या लोकांना जर तपासणी तेव्हा पहिल्या काळात आल्यानंतर झालेली नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून पुढे या आणि आपला प्रवास आपण कुठे कुठे कसा केला होता हे स्वतःहून सांगा, की जेणेकरून आपण हा विषाणू जागच्या जागी थोपवू शकतो. हे करू शकतो आपण आणि करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं मी रोज आपल्याशी बोलतो आहे की गर्दी करू नका, बाहेर पाऊल टाकू नका. याचा अर्थ घरी काहीतरी असं मोठं संकट आलंय असं करून बसू नका. निगेटिव्ह या विषाणूबद्दल आहेच, म्हणजे निगेटिव्ह हा रुग्ण पॉझिटिव्ह आल्यानंतर रुग्ण होतो, निगेटिव्ह असेल तर तो निरोगी असतो. म्हणून विषाणूसाठी निगेटिव्ह, पण घरात आनंदासाठी वातावरण पॉझिटिव्ह ठेवा. घरातलं वातावरण हे पॉझिटिव्ह ठेवा, आनंदी ठेवा. कुटुंबियांसमवेत एक चांगला आपल्याला वेळ मिळतोय, हसत खेळत तुम्ही करा. घराबाहेर संकट आहे ते घराबाहेर आहे, घरात नाही. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतोय घराबाहेर पडू नका. पण घरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी मी असं वाचतोय, मला कल्पना नाही की दूरचित्रवाणीवरती सुद्धा आता पुन्हा श्रीराम भेटायला येत आहेत, सगळे महाभारत पुन्हा येत आहे. या त्याच्यामध्ये सुद्धा एक आहे की एकत्र बसून घरामध्ये असं काहीतरी मोठं आभाळ कोसळलं आहे, नाही आभाळ कोसळलेलं नाही, घराबाहेर पडलं तर कोसळेल, म्हणून घराबाहेर पडू नका. तर घरामध्ये आनंदात राहा, वातावरण पॉझिटिव्ह ठेवा. कुठे बाबा बापरे काय झालं कसं झालं ही भीती आहेच, भीतीचं वातावरण आहेच आणि त्याच्यासाठी सरकारने पूर्ण घ्यायची ती जबाबदारी घेतलेली आहे, खबरदारी घेतलेली आहे. आपण फक्त आणि फक्त ज्या काही दिलेल्या सूचना आम्ही तुम्हाला आहेत त्या तशा तंतोतंत पाळा, जशा तुम्ही आत्तापर्यंत पाळत आलेला आहात. आणि पुन्हा एकदा सांगतो की कृपा करून कोणीही कुठे जिथे असाल, तुमच्या घरापासून लांब असाल, अजिबात घराकडे जाण्याचा म्हणजे शहरात बाहेर पडल्यात आणि तिथून घरापर्यंत नाही, मी परगावात असलेल्यांना सांगतोय, तर घराकडे जाण्याचा प्रयत्न करू नका. पुढचे 15-20 दिवस हे अत्यंत आणि अत्यंत कसोटीचे आहेत, परीक्षेचे आहेत. ही परीक्षा आपण पास झाल्यानंतर मग आपल्याला कोणी थोपवू शकणार नाही, मग कोणी थोपवू शकणार नाही. पण तूर्त काही काळ आपल्याला थांबण्याची आवश्यकता आहे. मला कल्पना आहे की घरात राहणं, ज्यांना कामाची सवय आहे, ज्यांचं तळहातावरती पोट आहे, हे त्यांना थोडंसं कठीण जाते.
मला माहिती आहे, पण हे आपल्यावरती लादली गेलेली परिस्थिती आहे. या परिस्थितीचा सामना आपण स्वयंशिस्तीने, जिद्दीने आणि एका हिमतीने जसा करतो आहोत ते बघून मला खात्री आहे की हे संकट आपण थोपवल्याशिवाय राहणार नाही आणि ते संकट लवकरात लवकर दूर होवो अशी पुन्हा एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.